विभूतवाडीमध्ये ह्या वासराने कडेने पळून फायनल केला होता आणि पळ एक नंबर होता त्याचा आणि खूप कमी वयात चांगलं मैदान त्यानं हे केलं होतं. आत्ताशी नावरूपाला आलं होतं, तेवढ्यात देवाची इच्छा की थोडं त्याच्याबद्दल थोडं वाईट घडलं.
मित्रांनो, खरं ही मुलाखत घ्यायची माझी इच्छा नव्हती आणि तुम्हाला ऐकायची इच्छा नसेल. एक उमदं पाळणारं वासरू ह्या जगातून सोडून जातं आणि तेही अल्पावधीतच. कशामुळे गेलं दादा सांगा?
लंपीमुळे गेलं वासरू.
लंपीमुळं?
हां.
किती दिवसात झाला लंपी त्याला?
लंपी होऊन त्याला एक महिना झाला झाला लंपी झाला त्याला.
महिना?
हां.
बरं, महिना झाला, त्याच्या अगोदर काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं त्याला.
पण नक्की हा लंपी झाला कुठून, काय निदान कळलं का?
निदान नाही कळलं काय.
इलाज काय काय घेतला?
इलाज लय घेतलं त्याला. कुठलं आयुर्वेदिक औषध सोडलं नाही, कुठला सोडलं नाही, सगळं केलं त्याला.
हम्म,
जेवढं काय माझ्याच्यानं होतं तेवढं सगळं केलं त्याला.
होय. वासराचं नाव?
माणिकराव.
माणिकराव. आ, किती महिन्याचा होता?
अठरा एकोणीस महिन्याचा होतो असं, एकोणीस अठरा महिन्याचा.
कुठं कुठं गुलाल वगैरे झालेलं त्याचं?
गुलाल कुकुडवाडला, निमसोलला, पांगरीला, कातरखटावला, कोरेगावला झालता.
हम्म. हम्म. आदत महिना.
आदतमध्ये अजून आदतच होतं.
बऱ्यापैकी मोठी किंमत आलेली वासराला, त्यांनी विकलं नाही कारण बघत होते त्यात पुढचं स्वप्न बघत होते आणि स्वप्नाला सुरुवातही चांगली केली होती. म्हणजे मोठ्या मोठ्या मैदानात गुलाल घेणं. अठरा महिन्यातच त्यानं चार पाच गुलाल, पाच गुलाल केले.
पाच गुलाल केलं.
कुठला कुठनं आणलेलं वासरू हे?
तरंगफळमधून घेतलं होतं.
खरेदी किंमत किती होती?
खरेदी किंमत अठ्ठावीस हजार रुपये
अठ्ठावीस हजार रुपये. आता काय माहिती आहे का, ह्या निमित्तानं बैलगाडी जे शौकीन आहेत, मालक आहेत किंवा अगदी बैलगाड्या क्षेत्रात संबंधित लोक आहेत, लंपी आपण कॅज्युअली घेतो मित्रांनो, की लंपी गेला किंवा एखाद्या लंपी झाल्यावर बैलाबरोबरच पायरा करणं किंवा काय अशा भरपूर गोष्टी. ते नक्की कशामुळं होतंय त्याचं अजून ह्यांनाही निदान निदान लागलं नाही. पण काळजी घेतली पाहिजे मित्रांनो, काळजी घ्या, कारण एवढं उमदं वासरू पुढं नाव करेल म्हणजे आपण नवीन युगाचा शिलेदार समजत होतो, असं वासरू लंपीमुळं जाणं तीही एकाच महिन्यात.
एका महिन्यात.
कधी झालं निधन त्याचं आज?
निधन आज साडेतीन चारच्या आसपास झाले.
पण लंपीचं ज्यावेळेस झाला अगदी शेवटपर्यंत पण रिकवर व्हायला आला होता का?
हो, रिकवर व्हायला आला होता. रिकवर चालूच होतं, रिकवर बऱ्यापैकी रिकवर झाला होता.
हम्म, हम्म, हम्म. रिकवर झाला होता. आता काय आहे म्हणजे मुलाखत घ्यायची नव्हती, फक्त मला ह्यातनं सांगायचं होतं आपल्या तमाम प्रेक्षकांना, लंपी आजार गेला नाही, दक्षता घेतली पाहिजे. पण कशामुळे झालं ह्याला? कारण तुमच्या इथं तर वातावरण वगैरे चांगलं आहे,
वातावरण चांगलं आहे, पण कशामुळे झाला तेच कळलं नाही ना.
निदानच नाही लागलं.
निदानच नाही लागलं कशामुळे झाला.
अगदी आम्ही जिथं बसलोय तिथं वातावरणही चांगलं आहे आणि बाकी जनावर आहेत
बाकी जनावराला काहीच नाही.
आणि ह्याला झालं
हां,
एखाद्या पैऱ्यातून झाला असं काय काय का नाही? काय
नाही, पायऱ्यातून बी नाही तसं काय.
भयानक आहे मित्रांनो, काळजी घ्या वासरांची. आता या व्हिडिओच्या माध्यमातून माणिकला आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहू. तुमची बैलगाड्यातील क्षती न विसरणार आहे आणि आम्ही तुमच्या दुःखात सर्व बैलगाडी शौकीन मालक चालक मी स्वतः सहभागी आहे. बैल किती काळ दावणीला होता हे महत्त्वाचं नाही, तो आला कसा आणि त्यानं काय मिळवलं हे महत्त्वाचं. अल्पावधीत तुमच्या दावणीला माणिकराव आला, लोकांच्या मनात घर केलं, तुमच्या मनात घर केलं आणि निश्चित अठरा महिन्यात तुमचं नाव बैलगाडी क्षेत्रात त्यानं स्थापत स्थापित केलं. माणिक, काय सांगाल माणिकबद्दल?
माणिक धीरज सर्जे हे कोणाला माहीत नव्हतं. माणिकमुळे सगळ्या बैलगाडी क्षेत्राला माहीत झाला धीरज सर्जे कोण आहे ते.
जास्त विचारत नाही, भावपूर्ण श्रद्धांजली.